अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची नाशिकमध्ये पत्रकार परिषद. विविध विषयांवर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना दिली उत्तरे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांनी शासकीय विश्रामगृहात अन्न व औषध प्रशासन विभागाची आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी नाशिकच्या पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अन्न आणि औषध प्रशासन विभागातील 5 जिल्ह्यांच्या कारवाईचा आढावा घेतला. त्याचप्रमाणे PPP मॉडेल्सवर लॅब, हॉटेल रेस्टॉरंटमधील स्वच्छता, गुटखाबंदी, कुत्तागोली ड्रग सप्लाय, अन्न आणि खाद्यपदार्थातील भेसळ, शाळांच्या आवारातील गुटखा विक्री, डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय औषध विक्री, राष्ट्रवादीचे आमदार अपात्रता सुनावणी यांसह इतरही विषयावर पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना उत्तरे दिली.
महत्त्वाचं म्हणजे <clears throat> आज नाशिकमध्ये येण्याचं कारण हे म्हणजे या विभागाचा आढावा बैठक घेण्याकरता आपण इथे आलेलो आहोत आणि आढावा घेत असताना या जे 4-5 जिल्हे आहेत या रिजनमध्ये, त्याच्यामध्ये काय कारवाई झालं काय नाही ते फूड आणि ड्रग्ज या दोन्ही विभागाचा बैठक रिव्ह्यू घेण्यात आला. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण इथे PPP मॉडेलवर आपण लॅब्स आपण करणार आहोत फार मोठ्या प्रमाणामध्ये. जवळजवळ 7 रिजन्स आमचे आहेत, त्या 7 रिजन्सवर आपल्याला लॅब आपल्याला करायचं आहे, कारण की आमच्याकडे फक्त आता 3 लॅब कार्यरत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जे सॅम्पल्स येतात त्याला आपल्याला वेळ लागत असतो आणि त्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि लवकरच ते लॅब्स आपण इथे फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण करणार आहोत सातही विभागामध्ये. आणि दुसरं म्हणजे स्टाफचं जे कमतरता आहे ते का दादाकडे आमचा DCM साहेबाकडे आपला बैठक झाली होती आणि त्याच्यामध्ये मान्यता देण्यात आलेला आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये जे फूड ऑफिसर जे जातात त्यांना गाडीचा प्रोव्हिजन आपण केलेलं आहे की जे जाता येईल येता येईल, त्या दृष्टिकोनातून सुद्धा काम आपण केलेलं आहे. आणि स्टाफसुद्धा जवळजवळ आपण 400 स्टाफचं नेमणूक आपण लवकरच करणार आहोत आणि 100 अधिक म्हणजे असं 500 स्टाफ आपण नेमणूक करणार आहोत. त्याच्याबद्दलसुद्धा माहिती आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना आपण दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे हॉटेल्समध्ये ईट राईट जे कॅम्पेन आमचं जे सुरू आहे राज्यामध्ये, म्हणजे स्वच्छ जेवण दिलं पाहिजे, स्वच्छता असला पाहिजे, कॅन्टीन असेल कुठेही असेल, जिथे जिथे असेल आणि ज्या ज्या लोक कार्यक्रम घेतात त्यांनी लायसन्स घेतला पाहिजे, अशा प्रकारचा पूर्वीपासून नियम आहे, परंतु काही लोक घेत नव्हते. परंतु आता त्याच्यामध्ये अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मला विचारलं असता मी सांगितलं की लायसन्स घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून लायसन्सबद्दलसुद्धा डायरेक्टिव्ह आपण सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे गुटखा फार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या राज्यातून येत असतो त्याच्याबद्दलसुद्धा कारवाई करणं हा गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून तसं प्रकारचं डायरेक्शन दिलेलं आहे. जे गुटखा पकडण्याचं जे काम आहे त्याच्यामध्ये अधिकचं लक्ष देणं गरजेचं आहे, त्याप्रमाणे आपण डायरेक्टिव्ह दिलेला आहे आणि स्ट्रिक्टली हा बंद झाला पाहिजे या दृष्टिकोनातून कारवाई झाला पाहिजे अशा प्रकारचा संबंधित अधिकाऱ्यांना आपण सांगितलेलं आहे. जवळजवळ आपण या विभागामध्ये 3 जागेवर आपण स्वतःचा इमारत आपण FDAच्या इमारत बांधत आहोत आणि जवळजवळ त्याला 25 कोटी रुपयाचा तरतूद आपण केलेला आहे आणि या बजेटमध्ये त्याच्यामध्ये निधी उपलब्ध प्रमाणामध्ये आपण हे सगळं करणार आहोत आणि अधिकचं बळकटीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून विभागाला आपण काम करत आहोत. आणि जवळजवळ 10 लॅब ऑन व्हील्स अशा प्रकारचा सुद्धा आपण कारवाई आपण केलेला आहे. त्याच्या दृष्टिकोनातून त्यासुद्धा प्रगतीपथावर आहेत आणि या विभागामध्ये लॅब आपले व्हील्सवर सुरू करायचं सुद्धा काम आपण केलेलं आहे.
सर, सगळ्यात जास्त
वर्षभरात प्रक्रिया करून तेवढं विकणं पण एवढ्या कमी किमतीत शक्य नाही. म्हणजे नळाला पाणी लावतात आणि तेच विकलं जातं.
नाही, ते तसं तक्रार आले तर आपण कारवाई करू त्यांच्यावर.
ते प्रत्येक शहरामध्ये साहेब हे आहे.
नाही, ते ठीक आहे, आपलं सजेशन आहे ते ठीक आहे, परंतु आता जे कर्मचारी आहेत त्या कर्मचारीमध्ये आम्हाला कारवाई करावं लागेल जे काय असेल असं.
साहेब, आता लग्न सोहळ्यांचा सीझन चालू आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केटरिंगचा व्यवसाय करणारे लोक आहेत, ते शिळं अन्न जे आहे ते लोकांना देत असतात. त्याच्या संदर्भात आपल्या विभागाकडनं काही विशेष पथकांची नेमणूक राज्यभरामध्ये केली जाणार आहे का? कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्न जे आहे ते नासलेलं अन्न दिलं जातं अशा देखील अनेकदा तक्रारी करतात आणि त्याच्यामधनं विषबाधा होण्याची देखील शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
ते म्हणूनच मी पहिलेच सांगितलं आपल्याला की हे जे जे कार्यक्रम असतात वेगवेगळं, लग्नाचा असो किंवा सत्काराचा कार्यक्रम असो, अन्नदान होतो, हे होतो, ते होतो, तर त्याच्यावर आपलं लायसन्स घेणं म्हणजे कटिबद्ध आहे, कायदाच आहे. लायसन्स घेऊन आपण हे सगळं केलं पाहिजे आणि लायसन्स घेतल्यानंतर आपण कारवाई आपल्याला करता येईल असं आहे.
साहेब, कोरोना काळामध्ये अनेक मेडिसिन जे आहेत ते नवीन मेडिसिन उघडले गेलेत आणि त्यानंतर त्यांनी लायसन घेतले काय नाही म्हणून त्यांच्यावर कारवाई देखील या करण्यात आल्या, बंद करण्यात आल्या. कोरोना काळात अशा पद्धती जेव्हा उभे राहील तेव्हा त्यांच्यावर कारवाई का झाली नाही याचं तुम्ही माहिती घेतलीत का? कारण Nashik मध्ये देखील असे भरपूर मेडिकल ॲक्टिव्हिटी समोर आले.
नाही, ह्याच्यामध्ये कोरोनाच्या कालावधीमध्ये जे कॉस्मॅटिक्स वगैरे जे घेतले होते व हँडवॉश आणि हे जे सॅनिटायझर्स वगैरे ते तर ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण तात्पुरता ते लायसन्स घेतले होते कोरोनाच्या वेळामध्ये, ते त्यांच्याकडे जे आहे ते सॅनिटायझर वगैरे ते आहे. तसं प्रकारचं काही माझ्याकडे आणखी तक्रार आला नाही तसं.
साहेब, आपण वारंवार असं सांगताय की आपल्या विभागामध्ये कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे, त्यामुळे अनेकदा मात्र आपल्या विभागाचे Nashik मधलेच काही अधिकारी मोठ्या जे व्यापारी आहे, मोठे माफिया आहेत, स्वीट्सच्या दुकानामधले असतील किंवा मिठाईचा भेसळ करणारे, त्यांना सोडून एका छोट्या छोट्या व्यावसायिकांवर कारवाई करता, त्यांच्याकडे दंडात्मक रकमेसाठी पैशांची मागणी केली जाते.
तर भरत आहोत.
असे अनेक फोन कॉल्स आमच्याकडे आहेत की ज्याच्यावर सांगितलं जाते की अधिकारी आता आम्हाला ब्लॅकमेल करतात आणि पैसे मागतात. मोठ्या धनधान्यांना सोडलं जातं, छोट्या व्यापाऱ्यांवर व्यावसायिकांवर कारवाई केली जाते आणि ही पैशांसाठी केली जाते. एकीकडे आपल्याकडे मॅनपॉवर नाही म्हणून सांगितलं जातं, मात्र तीच मॅनपॉवर अशा पद्धतीनं शहरात लुटमार करते, अशा देखील तक्रारी अनेकदा आलेल्या आहेत.
नाही, ठीक आहे, तक्रारी असतील तर मला ते आम्ही कारवाई करतो.
विशेष करून मेडिकलवाल्यांकडनं, मेडिकलवाले जे चालवतात ना त्यांच्याकडनं तक्रारी आहेत, कारण की मेडिकलचं लायसन्सधारी वेगळा असतो, तिथे माणूस वेगळा असतो, तो शिकाऊ असतो किंवा पण अशा काही कारवाया केलेल्या आहेत का?
ते आपण दुकान बंद करतो ते. काय आहे आपल्याकडे रद्द केलेले दुकान भरपूर आहेत. जवळजवळ माझ्याकडे 3,500 केसेस आहेत जे दुकान बंद झालेले आहेत. तर ते आपण
अहवाल आला पाहिजे. आणि Nashik मध्ये तर आपल्याकडे लॅबवर 6-6 महिने अहवाल येत नाही. मग अधिकारी कारवाई करतात, त्याचा उपयोग काय होतो?
नाही नाही, तेच मी सांगत आहो ना, म्हणून तर आम्ही नवीन लॅब टाकत आहोत.
काय
PPP मॉडेलवर नवीन लॅब आम्ही सातही रिजनमध्ये टाकत आहोत. ज्याच्यामध्ये
सर, 160 किलोमीटरचा परिसर आहे आपल्या अधिकाऱ्यांकडे 7 गाडी नाही, ते मोटरसायकल कशी जाणार कारवाई करायला?
ते तर मी सांगितलं ना, गाडीचा व्यवस्था मी केलेला आहे म्हणून
घेतात.
मी बोललोच.
सर, लॅब ऑन व्हील याचं नेमके कन्सेप्ट कसे असेल?
हां, म्हणजे लॅब ऑन म्हणजे सगळं, म्हणजे जसं आपण फिरता पथक जसं असतो, लॅबॉरेटरी असेल त्याच्यावर म्हणजे गाडी आहे, व्हॅन आहे, त्याच्यामध्ये सगळं आपण लॅबॉरेटरी राहील.
फिरतो
नाही, त्याच्यामध्ये लोकांना आपण सहभागी करून घेणार आहे, त्यांच्याकडनं नमुने घेऊन की अधिकारीच हे करणार?
नाही नाही, आता अधिकारी जे जप्त करतील ते त्या क्षेत्रामध्ये जर तालुका लेवलवर काहीच नसेल व्यवस्था तर तिथे जाऊन ते हे टेस्ट करता येईल आपलं असं.
साहेब, आपण तेलाच्या भेसळ, तुपाच्या भेसळबद्दल बोलला. मध्यंतरी न्यूज 18 लोकमतने Nashik मध्ये जे जुने तेलाचे डबे आहेत ते वॉश करून निरमाच्या पाण्यात धुवून पुन्हा वापरले जात होते अशा प्रकारचा एक रिपोर्ट केला होता, अधिकाऱ्यांनी तो दाखवला होता. मात्र त्यानंतर देखील Nashik च्या अन्न औषध प्रशासनाने या तेल व्यापाऱ्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. फक्त कागदोपत्री दाखवण्यासाठी कारवाई केली जाते. मात्र आम्ही कारखाने दाखवले, ज्या कारखान्यामध्ये तेलाचे डबे पुन्हा पुन्हा भरले जात होते, जिथे द्वारका आणि परिसरामध्ये धुतले जातात ते सगळं दाखवलं होतं. मात्र तरी देखील अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कारवाई केली नाही. फक्त कागदावरती कारवाईचे आकडे जे आहेत ते नाचवले जातात. काय आपल्याकडनं त्याला?
नाही, आता हे मला माहीत नाही ह्याच्याबद्दल केव्हाच्या गोष्ट आहे काय ते, परंतु आपण जे सांगितलेलं त्याच्याबद्दल आम्ही जरूर चौकशी करतो आणि त्या जे कोणी असेल त्याच्यावर आपण कारवाई करू अधिकारीवर, मी काय सोडणार नाही त्यांना.
साहेब, सर्वत्र पाण्याचे जारवाले जे आहेत ते मोठ्या प्रमाणात दिसतात, कोणत्याही प्रकारची स्वच्छता नसते, त्याच्यात काय केमिकल याबाबत काही झाली चर्चा आपली मीटिंगमध्ये अधिकाऱ्यांची?
असा नाही, त्याच्याबद्दल पाणीबद्दल काही चर्चा झाली नाही. ते आता जे आपण आता सांगत आहे की त्याच्यामध्ये केमिकल्स असतात, ते केमिकल असेल तर आम्ही जरूर कारवाई करू.
नाही साहेब, हा आहे ना पाण्याचा गंभीर प्रश्न आहे.
पण मुळात पाण्याच्या जाराच्या संदर्भात अन्न औषध प्रशासनाला अधिकारच नाही आहे, हे माहिती आहे तुम्हाला?
नाही नाही, अधिकार सगळं नाही नाही, ते ठीक आहे, माझा अधिकार मला माहीत आहे ना, मी कारवाई करणार.
नाही, तुम्ही
साहेब.
साहेब, हे जे
AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.